मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. राजकारणातून महत्त्वाची बातमी. तब्बल 20 वर्षानंतर राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येणार. नेमकं घडलंय काय सविस्तर जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. राज्यात विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शिवसैनिक आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे मनसेचे सैनिक हे सुद्धा नाराज आहेत. राज्यातून ठाकरे ब्रँड संपवायचा विडा भाजपने आणि शिंदे गटाने उचललेला आहे. मनसेचे सुद्धा 0 जागावर त्यांना काहीच मिळालं नाही आणि उद्धव ठाकरे यांचे फक्त 20 आमदार निवडून आले. पुन्हा एकदा मराठी माणसासाठी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी एकत्र यावं आणि आपला मराठी माणसाचा ठाकरे ब्रँड हा वाचवावा अशी सगळीकडून मागणी होत असताना एक नवीन महत्त्वाची बातमी आलेली आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या जवळच्या नेत्याचे सुद्धा म्हणणं आहे की भाजपला आणि शिंदेंना महाराष्ट्राला गुजरातपासून जर वाचवायचं असेल तर दोन्ही ठाकरे बंधूंनी आता स्वतःचा अहंकार दूर सावरून एकत्र यावे अशा हालचाली देखील आता मातोश्रीवर सुरू झालेल्या आहेत. त्यामुळे आता राज ठाकरे यांच्याकडून काय निर्णय येतो याकडे सुद्धा लक्ष लागलेलं आहे. राज ठाकरे यांनी यांच्या मुलाचा पराभव झाल्यानंतर सोशल मीडियावर अविश्वसनीय तुर्तास असं एवढंच जय महाराष्ट्र म्हणत आपली बाजू मांडली. परंतु 2 ते 3 दिवसात राज्यात अशा अनेक घटना घडतील की त्याने मनसे आणि शिवसेना एकत्र येण्याच्या हालचाली वाढत आहेत. राज्यातून बाहेर गेलेले सगळे उद्योगधंदे आणि मराठी माणसाच्या विरोधात लागलेला निकाल नेमकं काय सांगतो? काही जण सांगतात EVM घोटाळा आहे, काही जण सांगतात काही करून पैसे वाटप झालं, परंतु यामध्ये दोन्ही ठाकरे बंधू एकत्र हवेत अशी मागणी सगळीकडून होत आहे. मनसेच्या आणि शिवसेनेचे कार्यकर्ते सुद्धा आता मागणी करत आहेत. त्यामुळे आता शिवतीर्थ म्हणजेच राज ठाकरे यांच्याकडून आणि मातोश्रीकडून काय हालचाली होतात, 2 ते 3 दिवसात दोघे एकत्र येतील का? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.